नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम किंवा पहिल्यांदा जर तुम्ही या चॅनलवरती व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. आता सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचं आपण बघूया पद मुख्यमंत्री. तर या ठिकाणी आपल्या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आहेत उद्धव ठाकरे. कोणत्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत? शिवसेना या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत. आणि maharashtra राज्याचे कितवे मुख्यमंत्री आहेत? हे एकोणीसावे मुख्यमंत्री आहेत. आता या ठिकाणी याच्या व्यतिरिक्त यांच्याकडे कोणकोणती खाती आहेत व्यवस्थितपणे ऐका. सामान्य प्रशासन, कायदा आणि न्यायपालिका, माहिती आणि जनसंपर्क, माहिती तंत्रज्ञान, वन, आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन आणि इतर विभाग जे कोणत्याही मंत्र्याला वाटप केलेले नाहीत. आता या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांबद्दल बोलण्यात आलं तर ते आहेत अजित पवार, ते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे. आणि maharashtra चे ते कितवे उपमुख्यमंत्री आहेत? तर हे आहेत आठवे उपमुख्यमंत्री. आणि यांच्याकडे कोणकोणतं खातं आहे? वित्त मंत्रालय आणि नियोजन मंत्रालय. तिसरं महत्वाचं पद येतं राज्यपाल. तर आपल्या maharashtra चे राज्यपाल आहेत भगतसिंग कोश्यारी. या ठिकाणी कितवे maharashtra चे राज्यपाल आहेत? तर बावीसावे maharashtra चे राज्यपाल आहेत. मी मगाशी सांगितले तुम्हाला टोटल पंचेचाळीस प्लस क्वेश्चन असतील, सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? सध्याचे सार्वजनिक कामे मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अशोक चव्हाण हे सध्याचे सार्वजनिक कामे मंत्रालयाचे मंत्री आहेत. या ठिकाणी यांच्याकडे फक्त सार्वजनिक उपक्रम हा जो काही विभाग आहे तो वगळता जे काही सार्वजनिक काम मंत्रालय आहे याचे मंत्री अशोक चव्हाण आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक दुसरा, सध्याचे सार्वजनिक कामे मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? पहा, दोन्ही प्रश्न जवळपास सेम आहेत, पण या ठिकाणी सार्वजनिक उपक्रम वगळता या मंत्रालयाचे मंत्री आहेत अशोक चव्हाण आणि सार्वजनिक उपक्रमांसह मंत्री कोण आहेत तर त्यांचं नाव आहे पर्याय क्रमांक सी, एकनाथ शिंदे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तिसरा. या ठिकाणी आपण ऑप्शन सुद्धा वाचणार नाही, जेणेकरून आपले प्रश्न आणि उत्तर डायरेक्ट होऊन जातील. सध्याचे शहर विकास नागरी विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एकनाथ शिंदे यांच्याकडेच हे खातं आहे. शहर विकास नागरी विकास मंत्रालयाचे जे काही खातं आहे ते एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे.
तसेच या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, अनअकॅडमी जी की भारतातील सर्वात मोठी ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्म आहे, ज्या ठिकाणी तुम्ही सर्व प्रकारच्या एक्झामची तयारी प्लस फीचर सकट घर बसल्या करू शकता. शुभम बनसोडे या सरांची या ठिकाणी मराठीची टेस्ट ठेवण्यात आली आहे पाच फेब्रुवारीला आणि सहा फेब्रुवारी दुपारी एक वाजता. तसेच या ठिकाणी नितीन केरीपाले सरांची सुद्धा M P S C mock test ठेवण्यात आली आहे नऊ वाजता चार फेब्रुवारीला आणि साडेसात वाजता पाच फेब्रुवारीला. अनअकॅडमीमध्ये एक या ठिकाणी एक फीचर्स ऍड करण्यात आलं आहे नवीन डाऊट फीचर, ज्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळे डाऊट विचारू शकता. या ठिकाणी रंगपंचमीबद्दल एक स्पेशल टेस्ट ठेवण्यात आली आहे P S I S T I A S O साठी सहा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता. याच्यामध्ये रँकमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अमेझॉनचे व्हाउचर कुपन सुद्धा भेटणार आहेत. त्याच्यानंतर फ्री टेस्ट अजून एक ठेवली आहे, राज्यसेवा मुख्य परीक्षा टेस्ट सिरीज ठेवण्यात आली आहे सात फेब्रुवारीला दहा वाजता, चौदा फेब्रुवारीला तीन वाजता, एकवीस फेब्रुवारी दहा वाजता आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला तीन वाजता. या ठिकाणी नऊ फेब्रुवारीपासून बॅच नंबर एकवीस सुरू होणार आहे. एका सबस्क्रिप्शनमध्ये तुम्ही या सर्व एक्झाम देऊ शकता. तुम्हाला फक्त कोड यूज करायचा आहे M P S C exams ten. एक महिन्यापासून ते चोवीस महिन्यापर्यंत जेवढेही सबस्क्रिप्शन बाय करताल तेव्हा तुम्ही हा जर कोड यूज केला तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट सुद्धा भेटणार आहे.
पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चौथा, सध्याचे महसूल मंत्रालयाचे जे काही मंत्री आहेत ते कोण आहेत? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बाळासाहेब थोरात हे महसूल मंत्रालयाचे मंत्री आहेत. याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पाचवा, सध्याचे उद्योग मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत आपल्या maharashtra राज्यातील? या ठिकाणी पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सुभाष देसाई हे उद्योग मंत्रालयाचे सध्या मंत्री म्हणून कार्यरत आहेत. तर या ठिकाणी पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक सहावा, सध्याचे जे काही खाण मंत्रालय असतं बरोबर, तर खाण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सुभाष देसाई हे खाण मंत्रालयाचे मिनिस्टर आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक सातवा, सध्याचे ऊर्जा मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नितीन राऊत हे ऊर्जा मंत्रालयाचे मिनिस्टर आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, क्वेश्चन नंबर एट, सध्याचे वाहतूक मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अनिल परब. काय आहे त्यांचं नाव? अनिल परब हे कोण आहेत? वाहतूक मंत्रालयाचे मिनिस्टर आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, क्वेश्चन नंबर नाईन, सध्याचे संसदीय कामकाज मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अनिल परब. तर यांच्याकडे हे सुद्धा खातं आहे संसदीय कामकाज मंत्रालयाचे खातं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, सध्याचे गृहनिर्माण मंत्रालयाचे जे काही मंत्री आहेत ते कोण आहेत? तर या ठिकाणी दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जितेंद्र आव्हाड यांच्याकडे गृहनिर्माण मंत्रालय आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक अकरावा, सध्याचे महिला आणि बाल विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए यशोमती चंद्रकांत ठाकूर हे सध्याचे महिला आणि बाल विकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून ते सध्या कामकाज पाहत आहेत. त्याच्यानंतर पुढचं खातं महत्वाचं खातं आहे, स्टार मार्क करून ठेवा, सध्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गुलाबराव पाटील हे सध्याच्या पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्रालयाचे मंत्री म्हणून ते सध्या कामकाज पाहत आहेत. या ठिकाणी परत एकदा मी सांगतो, या व्हिडिओची पीडीएफ जी काही आहे ती टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा टेलिग्राम चॅनल ओपन करा, त्या ठिकाणी वरती सर्च बॉक्समध्ये सर्च करा डेली current affairs marathi असं सर्च करा, त्या ठिकाणी आपलं चॅनल येऊन जाईल. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तेरावा, सध्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी छगन भुजबळ. तर या ठिकाणी छगन भुजबळ हे अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाचे मंत्री म्हणून ते कामकाज पाहत आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, सध्याचे ग्राहक व्यवहार मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर या ठिकाणी चौदाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी छगन भुजबळ. तर या ठिकाणी छगन भुजबळांकडे यांच्याकडे हे सुद्धा खातं आहे ग्राहक व्यवहार मंत्रालय.
पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पंधरावा. तर पंधरावा प्रश्न काय म्हणतो, सध्याचे आदिवासी विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? म्हणजेच काय, ट्रायबल मिनिस्ट्री असं त्याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल. तर पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, के सी पाडवी हे ट्रायबल मिनिस्टरचे मिनिस्टर आहेत. कुठल्या? maharashtra राज्याचे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक सोळावा, सध्याचे पर्यावरण आणि हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आदित्य ठाकरे. हे कोण आहेत? माननीय मुख्यमंत्री यांचे हे कोण आहेत? मुलगा आहे. तर या ठिकाणी आदित्य ठाकरे हे पर्यावरण आणि हवामान बदल या मंत्रालयाचे सध्या ते मंत्री म्हणून कामकाज पाहत आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा पहा, पर्यावरण आणि पर्यटन या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. तर या ठिकाणी सध्याचे पर्यटन मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर या ठिकाणी सतराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आदित्य ठाकरे. तर यांच्याकडे आदित्य ठाकरे यांच्याकडे आता कोणकोणते मंत्रालय आहेत? पर्यटन मंत्रालय आणि पर्यावरण आणि हवामान बदल मंत्रालय. ही गोष्ट तुम्हाला फक्त लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, सध्याचे प्रोटोकॉल मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? कोणतं मंत्रालय? प्रोटोकॉल मंत्रालय याचे मंत्री कोण आहेत? तर अठराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आदित्य ठाकरे. तर या ठिकाणी आदित्य ठाकरेकडे हे सुद्धा मंत्रालय आहे, प्रोटोकॉल मंत्रालय. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक एकोणीस, राज्य उत्पादन शुल्क मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? या ठिकाणी एकोणीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दिलीप वळसे पाटील हे राज्य उत्पादन शुल्क मंत्रालयाचे मंत्री म्हणून कामकाज पाहत आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, सध्याचे श्रम मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर विसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दिलीप वळसे पाटील. तर याही ठिकाणी दिलीप वळसे पाटील यांच्याकडे श्रम मंत्रालय आहे. सध्याचे गृह मंत्रालयाचे मंत्री किंवा सगळ्यात सोपं maharashtra राज्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर एकवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दिलीप वळसे पाटील हे आपल्या maharashtra राज्याचे गृहमंत्री आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, सध्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर बावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अमित देशमुख. हे कोण आहेत? वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाचे मंत्री म्हणून ते सध्या कामकाज करत आहेत. पुढचा प्रश्न, सध्याचे सांस्कृतिक कार्य मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर तेवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अमित देशमुख. तर अमित देशमुख यांच्याकडे हे सुद्धा मंत्रालयाचं खातं आहे, सांस्कृतिक कार्य मंत्रालय आणि वैद्यकीय शिक्षण मंत्रालय. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चोवीसावा, तर सध्याचे उच्च शिक्षण आणि तांत्रिक शिक्षण या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर स्वाभाविक आहे कोरोनाच्या पॅन्डेमिकमध्ये म्हणजेच कोरोनाच्या महामारीमध्ये बऱ्याच वेळेला न्यूज चॅनलवरती आपण यांचे स्पीचेस ऐकलेले आहेत. तर या ठिकाणी चोवीसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, उदय सामंत. तर हे कोण आहेत? उच्च शिक्षण आणि तांत्रिक शिक्षण मंत्रालयाचे मंत्री म्हणून ते कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, सध्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पंचवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राजेंद्र शिंगणे असं त्यांचं नाव आहे आणि त्यांच्याकडे कोणतं खातं आहे? अन्न व औषध प्रशासन मंत्रालय.
पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, सध्याचे शालेय शिक्षण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर सव्वीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वर्षा गायकवाड. तर या ठिकाणी कन्फ्युजन नका क्रिएट करून घेऊ. तर या ठिकाणी उदय सामंत हे उच्च शिक्षण आणि तांत्रिक शिक्षण या मंत्रालयाचे मंत्री आहेत आणि या ज्या काही वर्षा गायकवाड आहेत या शालेय शिक्षण मंत्रालयाचे मंत्री आहेत. दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत, त्याच्यामुळे कन्फ्युजन नका करून घेऊ. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीसावा, सध्याच्या रोजगार जे काही हमी मंत्रालय आहे, रोजगार हमी मंत्रालय, तर याचे मंत्री कोण आहेत? तर सत्तावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, संदीपान राव भुमरे असं त्यांचं नाव आहे, जे की रोजगार हमी मंत्रालयाचे मंत्री म्हणून कामकाज करत आहेत. त्याच्यानंतर next question, question number twenty eight, सध्याच्या फलोत्पादन मंत्रालयाच्या मंत्रीपदी कोण आहेत? तर अठ्ठावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. आत्ताच आपण पाहिलं होतं संदीपान राव भुमरे यांच्याकडे कोणकोणते खाते आहे? रोजगार हमी मंत्रालय आणि फलोत्पादन मंत्रालय हे दोन्ही मंत्रालय यांच्याकडे आहेत, संदीपान राव भुमरे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस, सध्याचे सहकार मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? अत्यंत महत्वाचं मंत्रालय, स्टार मार्क करून ठेवा. तर एकोणतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शामराव पाटील हे सध्याच्या सहकार मंत्रालयाचे मंत्री म्हणून कामकाज पाहत आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, सध्याच्या विपणन मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोण कामकाज पाहत आहे? तर तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, याही ठिकाणी शामराव पाटील हे उत्तर बरोबर असणार आहे. तर शामराव पाटील यांच्याकडे कोणकोणते मंत्रालय आहेत? सहकार मंत्रालय आणि विपणन मंत्रालय. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक एकतीस, सध्याचे कापड मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? महत्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवू शकता. एकतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अस्लम शेख यांच्याकडे कापड मंत्रालय सध्या देण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बत्तीस, तर याही ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक सी हे बरोबर असणार आहे, अस्लम शेख. तर अस्लम शेख यांच्याकडे मासेमारी मंत्रालय आणि कापड मंत्रालय हे दोन मंत्रालयाची जी काही भूमिका आहे ती यांच्याकडे देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेहतीसावा, सध्याचे बंदर विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर तेहतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अस्लम शेख. तर याही ठिकाणी सोपी गोष्ट आहे, मासेमारी मंत्रालय जर अस्लम शेख यांच्याकडे देण्यात आलं आहे तर स्वाभाविक आहे बंदर विकास मंत्रालय सुद्धा कोणाकडे जायला पाहिजे? अस्लम शेख यांच्याकडे. तर आता या अस्लम शेख यांच्याकडे कोणकोणते मंत्रालय आहे? बंदर विकास मंत्रालय, मासेमारी मंत्रालय आणि कापड मंत्रालय. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चौतीसावा, थर्टी फोर नंबरचा क्वेश्चन, सध्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर चौतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजेश टोपे. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काळजीपूर्वक ऐका, आपण कशाबद्दल बोलण्यात आलेलं आहे? Health minister of which state? तर हेल्थ मिनिस्टर ऑफ maharashtra राज्य स्टेट. तर या ठिकाणी maharashtra राज्याचे जे काही आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे मंत्री आहेत ते आहेत राजेश टोपे. मला कोणी लगेच कमेंट करून सांगू शकेल का जे काही आपले केंद्रीय आरोग्य मंत्री आहेत त्यांचं नाव काय आहे? जर कोणाला येत असेल तर अवश्य कमेंट करून सांगा, जेणेकरून मला हे सुद्धा समजेल कुठला विद्यार्थी कुठली विद्यार्थिनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत आहेत.
पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पस्तीस नंबरचा. सध्याचे सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीय जे काही मंत्रालय असतं त्याचे मंत्री कोण आहेत? तर पस्तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, विजय नामदेवराव वडेट्टीवार असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक छत्तीस, स्टार मार्क करून ठेवा. सध्याच्या शेती मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर सध्याचे जे काही agricultural minister of Maharashtra state आहेत ते कोण आहेत? तर छत्तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दादाजी भुसे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक सदोतीस, सध्याचे एक्स सैनिक कल्याण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? म्हणजेच काय, जे काही रिटायर झालेले सैनिक असतात त्यांच्या कल्याण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर सदतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, याही ठिकाणी दादाजी भुसे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अडतीस नंबरचा, सध्याचे पशुसंवर्धन मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर अडतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सुनील छत्रपाल केदार हे पशुसंवर्धन मंत्रालयाचे मंत्री आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, सध्याचे दुग्ध व्यवसाय विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर एकोणचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सुनील छत्रपाल केदार. आता या ठिकाणी साधी गोष्ट आहे, या ठिकाणी पशुसंवर्धन मंत्रालय या ठिकाणी कोणाला देण्यात आलं आहे? सुनील छत्रपाल केदार. स्वाभाविक आहे, दुग्ध व्यवसाय सुद्धा कोणाकडे जायला पाहिजे? सुनील छत्रपाल केदार. क्लिअर, गोष्टी लक्षात आल्या. या ठिकाणी पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चाळीसावा, सध्याचे क्रीडा व युवा कल्याण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर चाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सुनील छत्रपाल केदार. याही ठिकाणी सुनील छत्रपाल केदार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक एक्केचाळीसावा, सध्याचे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर एक्केचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, धनंजय मुंडे हे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्रालयाचे मंत्री म्हणून सध्या ते कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बेचाळीसावा, सध्याचे अल्पसंख्याक विकास आणि ओकाफ मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर बेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नवाब मलिक हे अल्पसंख्याक विकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून कामकाज पाहत आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, सध्याचे कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत किंवा या मंत्रालयाचे मिनिस्टर पद कोणाकडे देण्यात आलं आहे? तर त्रेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, याही ठिकाणी नवाब मलिक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, सध्याचे मृदा व जलसंधारण मंत्रालय हे जे काही मंत्रिपद आहे ते कोणाकडे देण्यात आलेलं आहे? परत एकदा वाचतो, मृदा व जलसंधारण मंत्रालय ह्या मंत्रालयाचं जे काही मंत्रिपद आहे ते कोणाकडे देण्यात आलं आहे? तर या ठिकाणी चव्वेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शंकरराव गडाख असं त्यांचं नाव आहे. काय आहे? शंकरराव गडाख या व्यक्तींकडे मृदा व जलसंधारण मंत्रालयाचं मिनिस्टर पद देण्यात आलं आहे. आणि अशा प्रकारे आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचेचाळीसावा, सध्याचे ग्रामीण विकास मंत्रालय जे काही आहे स्टार मार्क करून ठेवा, तर ग्रामीण विकास मंत्रालयाचे जे काही मंत्रीपद आहे ते कोणाकडे देण्यात आलं आहे? सुभाष देसाई, दिलीप वळसे पाटील, जितेंद्र आव्हाड की हसन मुश्रीफ? या ठिकाणी नेहमीसारखा जो काही शेवटचा प्रश्न असतो तो तुमच्यासाठी असतो, ज्या ठिकाणी मला हे लक्षात येतं की कुठला विद्यार्थी कुठली विद्यार्थिनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत असते. या ठिकाणी या पंचेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनींना येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये करून सांगायचं. या ठिकाणी त्या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे आपण आज काय पाहिलं, maharashtra कॅबिनेट मंत्रिमंडळ जे की दोन हजार एकवीस मध्ये त्याच्या अंतर्गत जे काही maharashtra राज्यातील जे काही डिपार्टमेंट आहेत त्याच्यामध्ये जे काही मिनिस्टर आहेत त्यांच्यामध्ये काही फेरबदल करण्यात आलेले आहेत की तेच आहेत, याच्यावरती आपण एक व्यवस्थितपणे रिव्हिजन मारलेलं आहे. तर अशा प्रकारे हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला अवश्य तुम्ही लाईक करून तुमचा सपोर्ट आहे असं तुम्ही दाखवू शकता. या ठिकाणी चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. आणि या ठिकाणी शेवटी एवढंच बोलेल, व्हिडिओ आवडला असेल आणि जो काही तुम्ही टाइम दिलेला हा सर्व व्हिडिओ पाहिला याच्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर विद्यार्थी मित्रांनो टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पीडीएफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.